नमस्कार. जानकी ऋषिकेशने जसा प्लॅन रचलेला असतो त्या प्लॅननुसार सर्व काही होत असतं. आता तर काय संगीत सोहळा असतो आणि जानकी, सौमित्र आणि अवंतिकाने खूप छान असं गाणं रचलेलं असतं. जानकी म्हणत असते, एक साधाभोळा राजा पण त्याची लबाड राणी असते, तिने त्याचा घात केलेला असतो, तिने त्याचं आयुष्यच उद्ध्वस्त केलेलं असतं. आणि त्यावेळेला सारंगची एंट्रीसुद्धा दमदार दाखवलेली असते. सारंगसुद्धा अगदी चेहऱ्यावरती घाव वगैरे करून आलेला असतो. ऐश्वर्या त्याला बघून खूपच घाबरलेली असते. तेवढ्यात ऋषिकेश ऐश्वर्याच्या बाजूने उठलेला असतो आणि त्याच वेळेला सारंग ऐश्वर्याच्या कडेला येऊन बसलेला असतो. सारंग ऐश्वर्याकडे बघत असतो. त्यावेळेला ऐश्वर्याचं लक्ष सारंगकडे जातं आणि तेव्हा मात्र ऐश्वर्या हादरते आणि मोठ्याने ओरडते आणि चक्क ती बेशुद्धच पडते. तेव्हा मात्र जानकी, सौमित्र, ऋषिकेश खूपच खुश होतात. त्याच वेळेला लगेच आजी मोठ्याने ओरडते, सर्व काय चालू आहे तुमचं? त्यावेळेला लगेच जानकी बोलते, आजी प्लीज आता तरी आमच्या बाजूने उभं राहा. आजी प्लीज आता जर का तुम्ही आमच्या बाजूने उभं राहिला नाही तर सगळं काही फिसकटेल. आजी, सारंग भाऊजी जिवंत आहेत, पण या ऐश्वर्याला धडा शिकवण्यासाठी आम्ही हे सर्व करत आहोत. त्यावेळेला सारंग सगळं काही आजीला सांगतो. तेव्हा मात्र आजीच्या पायाखालची जमीनच सरकते. आजी लगेच बोलते, आजपर्यंत या ऐश्वर्यावरती मी विश्वास ठेवला, या ऐश्वर्याच्या बाजूने उभं राहिली, पण यांनी काय केलं, हिने तर माझा विश्वासघात केला. आता तर मला या विषयावर बोलायचंच नाही आहे, हा विषयच इथल्या इथे संपला पाहिजे, त्याशिवाय मी गप्प राहणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र ऐश्वर्या बेशुद्धच पडलेली असते. त्याच वेळेला जानकी बोलते, सारंग भाऊजी एक काम करा, तुम्ही आता इथून निघून जा. तेव्हा मात्र सारंग बोलतो, नाही, हिला अजून घाबरवायचं आणि हिच्याकडून सगळं सत्य काढून घ्यायचं. तेव्हा मात्र आजी बोलते, नाही सारंग, ही वेळ नाही आहे, आता तिला घाबरवलंयस ना, आता एक गोष्ट लक्षात ठेवायची, तू इथून निघून जा. तेवढ्यात मात्र जानकी बोलते, नाही, सारंग भाऊजी जर का इथून निघून गेले तर त्यांच्या जीवाला बाहेर धोका आहे, कारण नाना अचानक आले या गोष्टीचं ऐश्वर्याने नक्कीच विचार केला असणार आणि कदाचित गुंडांना सारंग भाऊजींच्या पाठीमागे लावलं असणार. त्यापेक्षा आपण एक काम करूया, सारंग भाऊजींना आपल्याच घराच्या तळघरात ठेवूया. तेव्हा मात्र सुमित्रा बोलते, अगदी बरोबर, म्हणजे कसा तो आपल्या देखरेखीखाली राहील. आणि सारंग लगेच तळघरात जातो. इकडे जानकीचा भूतकाळ नक्की काय झालं याचा शोध घेत असतो, पण काही केल्या त्याच्यासुद्धा ही गोष्ट लक्षात आलेली नसते. थोड्या वेळाने ऐश्वर्याला शुद्ध येते. त्यावेळेला जानकी ऐश्वर्याला बोलते, ऐश्वर्या काय झालं, अगं अचानक बेशुद्ध का पडलीस? त्यावेळेला लगेच ऐश्वर्या बोलते, सारंग सारंग आले होते. त्यावेळेला जानकी बोलते, ऐश्वर्या बस, आमच्या जखमेवरती मीठ चोळायची कामं करू नकोस.
का असं वागतेस तू? तेव्हा लगेच ऐश्वर्या बोलते, मी तुमच्या जखमेवरती मीठ चोळायची कामं करतच नाहीये. तुम्ही जरा माझा विचार करा, तुम्ही किती चुकीचं वागताय ते. तुम्ही जर का माझा विचार केलात तर बरं होईल. मला खरंच या गोष्टीचा खूप त्रास होतोय, त्रास. तेव्हा मात्र ऐश्वर्या खूपच चिडलेली असते. ऐश्वर्या लगेच जानकीला बोलते, जानकी सारंग आले होते. त्यावेळेला लगेच आजी बोलते, ऐश्वर्या अगं काय बोलतेस तू? ऐश्वर्या सारंग जिवंत नाहीये, तुला माहिती आहे. ऐश्वर्या तू काही चुकीचं वागलेस का ज्यामुळे सारंग तुला दिसतोय? ऐश्वर्या असं म्हणतात, जर का मेलेल्या व्यक्तीची एखादी इच्छा पूर्ण राहिली असेल तर तो तू पुन्हा पुन्हा येतो, आपल्याला भेटत असतो, आपल्याला दिसत असतो. हे ऐकून मात्र ऐश्वर्या चांगलीच हादरते आणि बोलते, काय बोलताय तुम्ही आजी, असं सुद्धा काही असतं का? तेव्हा लगेच जानकी बोलते, हो ऐश्वर्या असं सुद्धा असतं. ऐश्वर्या विश्वास ठेव, हे खूपच भयानक आहे. त्यावेळेला ऐश्वर्या बोलते, पुरे आता हा विषय ताणू नकोस जानकी, हा विषय ताणला नाहीस तर बरं होईल, मला खूप भीती वाटते. तेव्हा लगेच जानकी बोलते, भीती? अगं कसली भीती? भीती वाटायची गरजच नाही आहे. एक गोष्ट लक्षात ठेव, कितीही काही झालं तरीसुद्धा तुला आता शेवटचं सांगतोय ते म्हणजे तू स्वतःला सावर, आणि तू जर का स्वतःला सावरलंस तर बरं होईल. तेव्हा लगेच जानकी चिडलेली असते. जानकी मोठ्याने बोलते, आता हे सर्व संपलंय, आता मला या गोष्टीचा विचार करायचा नाही आहे. ऐश्वर्या तू काही केलं नाहीस ना, मग तू कशाला घाबरतेस, काही काळजी करायची गरज नाही. इकडे सारंग सुमित्राला म्हणत असतो, आई एकदा जर का त्या नालायक ऐश्वर्याने सगळं सत्य कबूल केलं तर सगळं काही अगदी व्यवस्थित होईल. आई कोणत्याच गोष्टीची काळजी करायची गरज लागणार नाही. तेव्हा सुमित्रा बोलते, पण ऐश्वर्या किती चालाक आहे हे तर तुला माहिती आहे ना? तेव्हा लगेच सारंग बोलतो, आई तू आता इथून निघून जा, उगाच इथे थांबू नकोस, जेणेकरून त्या ऐश्वर्याला शंका येईल. प्लीज I तू इथनं निघून जा. तेव्हा लगेच सुमित्रा बोलते, ऐश्वर्याला शंका येऊ देत नाही तर काही येऊ देत, मला काही एक फरक पडत नाही, पण एक गोष्ट मात्र नक्की, कितीही काही झालं तरीसुद्धा लवकरात लवकर सगळं काही मला नीट करायचं आहे आणि त्यासाठी मला तुमच्या साथीची गरज आहे, पण आता मात्र जा आई. इकडे ऐश्वर्या मात्र फुल घाबरलेली असते. त्याच वेळेला लगेच जानकी आजीला बोलते, आजी चला, ऐश्वर्या तू जरा आराम कर. त्यावेळेला लगेच ऐश्वर्या आजीचा हात धरते आणि ऐश्वर्या आजीला म्हण, आजी प्लीज तुम्ही माझ्यासोबत थांबा ना, मी इथे एकटी नाही झोपू शकत. त्यावेळेला लगेच आजी बोलते, ऐश्वर्या अगं नको घाबरूस, मला इथे झोप नाही लागणार, नाहीतर मी झोपले असते. त्यावेळेला जानकी बोलते, मी थांबू का?
लगेच ऐश्वर्या बोलते, थांब, मला काहीच हरकत नाही. त्यावेळेला जानकी बोलते, अगं पण बाहेर खूप पसारा आहे.
अगं खाली खूप पसारा आहे आणि तो पसारा तर मलाच आवरावा लागणार ना, त्यामुळे तू एकटी झोप, काही घाबरू नकोस. आणि सारंग भाऊजी आले तरी ते काही तुला करणार नाहीत, तुला घाबरायची गरजच नाही. तेव्हा लगेच ऐश्वर्या म्हणते, असं कसं करणार नाही, भूत आहे ते भूत. तेव्हा लगेच जानकी बोलते, ऐश्वर्या अगं सारंग भाऊजींवरती तुझं प्रेम आहे ना, मग तू असं कसं काय बोलतेस? ऐश्वर्या असं बोलण्याआधी विचार कर, तू असं नको बोलूस. तेव्हा मात्र ऐश्वर्या खूपच चिडलेली असते. ऐश्वर्या मोठ्याने बोलते, प्लीज पुरे झालं, आता माझ्या बाबतीत असं काहीतरी बोलायची गरजच नाही. तेव्हा मात्र जानकी बोलते, ऐश्वर्या एक गोष्ट लक्षात ठेव, सारंग भाऊजींचं तुझ्यावरती खूप प्रेम होतं आहे, तुला खरं सांगायचं तर ते तुझ्याशिवाय राहू शकत नाहीत, म्हणून तर ते तुला भेटायला आले. तेव्हा लगेच ऐश्वर्या बोलते, पुरे झालं, मला आता या विषयावर काही एक बोलायचं नाही. आजी तुम्ही माझ्यासोबत बसणार आहात की नाही सांगा. तेव्हा लगेच आजी बोलते, ठीक आहे बाई बसते. तेवढ्यात मात्र आजी आणि ऐश्वर्या तिथे झोपलेले असतात. त्यावेळेला जानकी बोलते, आजी ऐश्वर्याची काळजी घ्या. आणि आजी लगेच बोलते, जानकी तू काळजी करू नकोस. आणि ऐश्वर्या तिथून निघून गेलेली असते. त्याच वेळेला लगेच जानकी मोठ्याने बोलते, काय झालं, तुमचं सगळं ठरलंय ना? त्यावेळेला ऋषिकेश बोलतो, जानकी काळजीच करू नकोस, आता तर आजी आपल्या ताब्यात आहे म्हटल्यावरती संपला विषय. आता तर आजी स्वतःच त्या ऐश्वर्याची वाट लावेल, कारण सारंग तिचा लाडका नातू आहे. तेव्हा मात्र जानकीला खूप बरं वाटतं. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर आजीच्या साथीने ऐश्वर्याकडून जानकी ऋषिकेश सत्य वधवून घेतील का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.